मला एक प्रश्न विचारायचा आहे. काल मी एक ट्विट केलं होतं की वीरू तो चला गया, अब जय का क्या होगा, अगला कौन, असा माझा प्रश्न होता. तुमच्या हास्यामध्ये बरंच काही दिसतंय. मला एक तुम्हाला विचारायचं आहे, संदीप देशपांडे या तुमच्या मित्राबरोबर तुमचं भारी मेतकूट आहे. सोळा तारखेला ज्या वेळेला निवडणुकीचे निकाल लागतील, माझी अशी माहिती आहे की जर प्रतिकूल निकाल लागले तर संदीप देशपांडेंची पक्षातून हकालपट्टी होईल किंवा त्याच्या आधीच ते आपला पक्ष सोडतील.
हं.
दोन्हीपैकी तुम्ही ओळखत असलेल्या तुमच्या मित्राच्या डोक्यात सध्या काय चालू आहे?
नाही, तसं कुठेच त्यांनी माझ्याशी काही चर्चा त्या गोष्टीवर केली नाही. कारण त्याला जी तुम्ही लाईन बोलताय की त्याला पक्ष सोडायचा आहे, मला असं कुठेच दिसलं.
मी नाही बोललो, पण परिस्थिती अशी दिसते आणि इतर इतर वाहिन्या असं चालवत आहेत.
हां, म्हणजे ती परिस्थिती अशी निर्माण के अशी
पण माझं मत असं आहे की प्रतिकूल निकाल आले तर त्याचा ठपका हा संदीप देशपांडेंवर,
असं काय वाटत नाहीये. कारण अ, संदीपजी देशपांडे जा
हे निवडणुकीच्या तिकीट वाटपातच नव्हते, जागा वाटपातही नव्हते.
नव्हते आणि त्याची ती मानसिकताच आता मला वाटते त्यांनी तयार पण केलेली असेल, असं मला वाटायला लागलं आता. कारण कुठल्याच गोष्टीमध्ये त्याला हे करणार नाही. परंतु ज्यावेळेला मी पक्षातून निघालो त्याच्यानंतर कुठेतरी असं वाटलंच असेल, जसं तुम्ही बोलताय जय वीरू, तर मतलब वीरू जर गेला असेल तर तेरा क्या होगा जय, असं कुठेतरी त्यांच्या मधा मनामध्ये आलं असेल साहेबांच्या. आणि मला वाटतं आता प्रत्येक दौऱ्याला वगैरे आता त्याला घेऊन फिरतायत, त्याला प्रत्येक ठिकाणी बोलवतायत, प्रत्येक याला बोलून घेतायत. तर मला वाटतं आता त्यांना तरी असं वाटत असेल की हा कुठे गेला नाही पाहिजे, हा या पक्षामध्ये राहिला पाहिजे. या पद्धतीने ते त्यांचं काम करतायत असं मला वाटतंय. कारण मला जे ब माझे शेवटी सगळ्यांबरोबर संबंध चांगले आहेत हो, त्यामुळे ती लोकं मला सांगतात की अरे काल दौऱ्याला गेलेले साहेब होते, तुमचे नेते पण होते, तुमचे मित्र पण होते, असे टोमणे मारतायत आता लोकं की आता तो तर छान फिरतोय, तो झाला सेट तिकडे, असं तर दिसतंय चित्र. तर त्यामुळे तुम्ही जे बोलताय की असं ते चॅनलवाले वगैरे, हां, ते आता जी बातमी जी पेरायचं काम असते, जर मला तुम्ही नकोच आहात तर मी तुमच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार करणार ना तिकडे, मी सांगणार ना नाही नाही मी तसं नाही म्हणत आहे, तसं नाही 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 तुमच्याबद्दल मी मी उदाहरण <laughs> मी उदाहरण देतोय की जर एखादा एखाद्या नेत्याला, आता मी नाव चला हे घेतो की नेत्याला वाटलं की बाबा हा माणूस नाहीच पाहिजे, आज जड जातोय मला.
नाही, मी निगेटिव्हिटी नाही तयार करत आहे, मी वास्तू वस्तू वस्तुस्थिती सांगतोय की मी जे सांगतोय ते सगळं खरं ठरतंय. पण उद्धव ठाकरेंना तर का नको झाला संदीप देशपांडे? माझी अशी माहिती आहे की युती हा असेल तर होणार नाही, याला उचलून बाजूला काढा असं झालं. मला तर म्हणजे माझ्याकडे शिवसेनेच्या एका नेत्याने दिलेली माहिती अशी आहे की संदीप कडे काही लक्ष देऊ नका असं राजसाहेबांनी सांगितलंय, असं तुमचे दोन्ही नेते म्हणाले असेल, अशी माझी माहिती आहे. खरं काय खोटं काय तुम्ही जरा सांगितलं आपल्या प्रेक्षकांना तर बरं होईल.
नाही नाही खरी गोष्ट आहे की बाबा हे दोघंही कुठे दिसले नाही पाहिजेत.
हे जे दोघं आहेत हे कुठेही दिसले नाही पाहिजे. आणि हे Sandeep Deshpande जर या प्रक्रियेमध्ये गेला ॲज अ शहर अध्यक्ष म्हणून तर युती पण होणार नाही, युती आपली फिसकटेल. कारण हा ॲग्रेसिव्ह आहे, हा त्याच्या शैलीमध्ये हे करणार, भांडण करणार आहे वगैरे. तर हे सगळ्या गोष्टी झालेल्याच. पण जर कसं आहे की एक हा आता संतोष गेला कंटाळून, हा का नाही जात आहे, हा का नाही जात आहे, तर मग बातमी पेरायची, अरे तो चालला, तो पण चालला, तो पण चालला. शेवटी काय होतं की दहा जण विचारत राहणार, तुम्ही कधी जाणार? काही लोक टोमणे पण मारतात ना,
आणि शिवाजी पार्क हे टोमण्यांचंच गाव आहे.
<laughs> ते आहेच. मग ते तुम्ही कधी जाणार, तुम्ही कधी जाणार, तर तो कंटाळून माणूस बोलला अरे मी जातो बाबा आता एकदाचा, असं पण होऊ शकतं. आता तुम्ही बोलताय ठीक आहे की बाबा ते याच्यानंतर निर्णयानंतर त्याच्यावर सगळं शेकेल आणि हे होईल वगैरे अशी चर्चा चालू आहे, होऊ शकते हंड्रेड पर्सेंट.